वाशीनाका येथील संशयास्पद मृत्यू प्रकरणाचा उलगडा, कर्जाच्या वादातून खून, करवीर पोलिसांची तिघांना अटक. कोल्हापूर वाशीनाका येथे संशयास्पद अवस्थेत आढळून आलेला प्रकाश जयवंत दळवी, वय वर्ष 45, राहणार सासनेनगर, कोल्हापूर याचा मृत्यू हा अपघाती नसून खून असल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. या प्रकरणी करवीर पोलिसांनी तत्काळ तपास करून तिघा आरोपींना अटक केली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास सुरू आहे. सदर घटनेची अधिक माहिती अशी की 3 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 वाजता प्रकाश दळवी हा वाशीनाका येथे मृतावस्थेत आढळून आला होता. करवीर पोलिसांनी प्रथम अकस्मात मृत्यू म्हणून गुन्हा नोंद केला होता, परंतु शवविच्छेदन व प्राथमिक तपासातून मृताच्या शरीरावर झालेल्या गंभीर मारहाणीच्या खुणा लक्षात आल्यानं खुनाची शक्यता वर्तवली गेली. पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे यांच्याकडे तपास देण्यात आला. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं शीश बार जरगनगर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता मयत दळवी याची दोन इसमांशी झटापट होताना व त्याला जबरदस्तीनं मोपेडवर घेऊन जातानाची दृश्य आढळून आली. या दोघांची ओळख आरोपी सचिन घाटगे व अजिंक्य शहापुरे अशी झाली. तपासात आरोपी सचिन घाटगे यानं दळवी याच्याकडून व्यवसायासाठी लोन मिळवून देतो असं सांगून वेळोवेळी ऑनलाईन 65,000 रुपये घेतले होते. मात्र लोन मंजूर झालं नसल्यानं दळवी याच्याकडून वारंवार विचारणा होत होती. या कारणावरून दोघात वाद झाला. दिनांक 2 एप्रिल रोजी रात्री शीश बारमध्ये भेट घेतल्यानंतर आरोपींनी दळवी याला पुईखडी येथील मोकळ्या जागेत नेऊन हाताने व कोल्हापुरी चप्पलने मारहाण केली. यानंतर त्याला शिरोली दुमाल्यातील एका शेतातील खोपीत डांबून ठेवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी दुपारी त्याला वाशी नाका येथे सोडण्यात आलं. मारहाणीमुळे गंभीर जखमी झालेल्या दळवी याला वेळेत वैद्यकीय उपचार मिळाले नसल्यानं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. अटकेत असलेल्या आरोपींना न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. अटक केलेले आरोपी असे आहेत: सचिन भीमराव घाटगे, वय 32, राहणार शिरोली दुमाला; अजिंक्य शिवाजी शहापुरे, राहणार अष्टविनायक पार्क, RK नगर, कोल्हापूर; बट्टू उर्फ रोहित रामचंद्र कांबळे, वय 28, राहणार शिरोली दुमाला असे आहेत. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे आणि गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी ही कामगिरी पार पाडली.